एरंडोल येथील माजी नगराध्यक्ष दशरथ महाजन यांचा दिनांक 14 रोजी अपघात झालेला होता. दरम्यान हा अपघात नसून घातपात असल्याचा संशय त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केला होता. एरंडोल पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल झाल्यानंतर याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या तपासामध्ये या गुन्ह्यामधील गंभीरता आणि भीषण वास्तव समोर आलेले आहे. 12 वर्षापूर्वी झालेल्या एका वादाच्या पूर्ववैमनस्यातून दशरथ महाजन यांचा अपघात घडवून त्यांचा मृत्यू करण्याचा कट रचण्यात आलेला होता. दरम्यान या गुन्ह्यातील संशयित बदक उर्फ उमेश सुतार याच्यावर यापूर्वी देखील अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिलेली आहे.
12 तारीख अंदाजे 1 वाजता एक एरंडोल नगराचं माजी नगराध्यक्ष दशरथ महाजन यांचा अपघात झाला होता. हे अपघात झालेल्या ठिकाणी आहे एरंडोलवरून धरणगावला जाणाऱ्या भालेगाव फाटावरून बोरगाव हे दोन्ही गावाचा मधात अपघात झाला होता. मग त्याच्या अनुषंगाने एरंडोल पोलीस स्टेशनला अपघातातले गुन्हे आम्ही दाखल करण्यात आले होते. मग काही लोकांनी ते संशय देखील व्यक्त केलं होतं की म्हणजे ही घातपाताचे प्रकार होऊ शकतं म्हणून. मग त्याच दृष्टीने आम्ही तपास चालू होत्या आणि या तपास आम्ही LCBला ट्रान्सफर करण्यात आले होत्या. मग त्याच्या अनुषंगाने तपास चालू असताना मग तीन इसमांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. ते ताब्यात घेतलेलं माणसाचं नाव आहे उमेश उर्फ बदक सुरेश सुतार, हा वय 40 वर्ष आहे. यांना ताब्यात घेतला आणि ह्याच्यासोबत दोन लोक होते, त्यांनाही ताब्यात घेतला. यांनी कबुली दिलेलं आहे की ह्यांचा आणि दशरथ महाजनचा एक 12 वर्षापूर्वी भांडण झालं होतं. ही भांडणामध्ये दशरथ महाजननी हा बदकला मारहाण केलं होतं आणि तेव्हापासून त्यांच्या मनातला ही राग होता आणि योग्य टाईमसाठी तो वाट पाहत होता. मग अचानकपणे ते समोर दिसलं आणि आजूबाजूला कोणी दिसत नव्हते आणि काही साक्षीदार कोणी नाही आहे असं त्यांना लक्षात आलं की जोरात मागून त्यांना ठोक मारला आणि तर डायरेक्टली निघून गेले होते. मग याच्या अनुषंगाने तपासादरम्यान ह्या तिघांना अटक केलेलं आहे आणि आज कोर्टात आम्ही प्रोड्यूस करणार आहे. ही जे मेन आरोपी आहे बदक सुतार, ह्याच्या विरुद्धातलं दोन मर्डरचे गुन्हे जुने आहेत आणि एक अटेम्प्ट टू मर्डर आहे, एक रेपचा गुन्हा आहे आणि एक मारामारीचा गुन्हा आहे. या आरोपींचा शोध म्हणजे जुने आम्ही CCTV बघत असताना ह्याचं एक गाडी दिसलेलं आहे, महिंद्रा बोलेरो गाडी दिसलं आणि हे मालकी कोणाचं मालकीचं आणि कोण वापरत आहे याच्या विषयावर आम्ही माहिती घेतलं. माहिती घेतल्यावर हा जे मेन मालक आहे ह्याचा गुन्हेगारी इतिहास आम्हाला माहिती समजलेला आहे. मग अजूनही म्हणजे आम्ही तांत्रिक आणि गोपनीय माहिती दोन्ही वापरून म्हणजे ह्यांना अटक करण्यात आलेलं आहे.